आज आपण चोरोची गावातील अरुण सुतार यांच्या वांग्याच्या प्लॉटवरती आलो आहोत. तर त्यांनी डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचे जर्मिनेटर आळवणीसाठी यूज केले आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
नमस्कार, माझे नाव अरुण तुकाराम सुतार, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. जर्मिनेटर प्लांटिंगसाठी वापरते. झा झाडाला काळोखी आले, फुलकळी भरपूर आहे,
सर, तुम्हाला याचा फायदा कसा जाणवला?
माल एक नंबर औषध आहे.
बर, आळवण आळवणी किती वेळ घातली?
झाडाला काळ आ पाच वेळा घातले.
बर, रिझल्ट कसे वाटतात?
एक नंबर आहे.
बर बर. तर तुम्ही बघू शकताय की यांनी अ, वांग्यासाठी आपले जर्मिनेटर यूज केले आहे. तसेच प्लांटेशनसाठी त्यांनी जर्मिनेटर वापरले आहे. त्यांनी पाच आळवणे घातले आहेत. तर तुम्ही बघू शकताय प्लांटेशन अतिशय चांगले झालेले आहेत. तसेच अ, एकदम चांगल्या पद्धतीने काळोखी वगैरे आहे झाडावरती, कुठे तुटाळे नाहीत. तर त्यांच्याकडून जाणून घ्या की रेट कसा लागला ते आपण बघू.
रेट सध्या आता साठ पासष्ट रुपये चालू आहे.
अजून काय रेट वाढू शकतात असं काय वाटतं तुम्हाला साहेब?
अजून रेट वाढू शकते.
म्हणजे त्याचे फायदे वगैरे तुम्ही सांगू शकाल का थोडे?
माल भरपूर निघतोय, फुलकळी भरपूर आहे, झाडाला काळोखी आहे चांगली.
ओके.